सध्याच्या राजकारणात रोज काहीतरी घडामोडी होत असतातच, त्यात पक्ष बदलणं हे काही नवीन नाही. फार क्वचितच एखादा नेता अनेक वर्ष एकाच पक्षात राहिलाय असं दिसून येतं. अरविंद जगताप यांनी लिहिलेलं जगण्याच्या वारीत मिळेना वाट, साचले मोहाचे धुके गंधाट, विठ्ठला कोणता झेंडा घेऊ हाती या गाण्यातून पक्ष बदलणाऱ्या नेत्यांच्या हाताखाली असणाऱ्या कार्यकर्त्यांची फरकट छान शब्दात मांडली. मध्यंतरी तर पक्ष बदलण्याची जणू काही चढाओढच लागली होती. त्यावरून विनोद सुद्धा आले होते की कार्यकर्त्यांनी सकाळी उठल्यावर आपला नेता त्याच पक्षात आहे ना याची खात्री करून मगच प्रचार करावा. तर सांगायचं कारण हेच की इतकी अनिश्चितता इथं आहे. असेच एक ज्येष्ठ नेते आहेत chhagan bhujbal. त्यांनी shivsena सोडून काँग्रेसमध्ये प्रवेश केला. जाणून घेऊयात त्याची कारणं. chhagan bhujbal यांचा जन्म 15 ऑक्टोबर 1947 साली झाला, म्हणजेच स्वातंत्र्य दिनानंतर बरोबर 2 महिन्यांनी. सध्या ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते आहेत. राष्ट्रवादी म्हणजे अजित पवारांची बरं का. भुजबळ यांनी आपल्या जीवनाची राजकीय सुरुवात 1960 साली shivsena या पक्षातून केली. मुंबई महानगरपालिकेत त्यांना मोठा सन्मान मिळाला. 1973 साली ते मुंबई महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून निवडून आले. 1973 ते 84 या काळात ते महानगरपालिकेत विरोधी पक्षनेते झाले, तर 1985 मध्ये महापौर झाले. 1991 मध्ये ते दुसऱ्यांदा मुंबईचे महापौर झाले. chhagan bhujbal 25 वर्षे शिवसेनेत राहिले, पण बाळासाहेब ठाकरे आणि chhagan bhujbal यांच्या टोकाचे मतभेद झाले आणि शेवटी chhagan bhujbal यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र म्हटलं. याचं मुख्य कारण होतं ते म्हणजे शरद पवार. शरद पवारांनी भुजबळांना आपल्या बाजूने वळवलं. shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना सुद्धा हा धक्काच होता. जेव्हा शरद पवारांच्या संगतमतानं भुजबळांनी शिवसेनेची साथ सोडली, शरद पवार हे त्यावेळी काँग्रेसमध्ये होते. शरद पवार आणि भुजबळ यांच्यासाठी सुद्धा खूप मोठं धाडस होतं, कारण बाळासाहेब ठाकरे यांना पक्ष बदल अजिबात मान्य नव्हता. बाळासाहेब ठाकरे यांना सुद्धा खूप आश्चर्य वाटलं, कारण शरद पवार हे त्यांचे मित्र होते. राजकारण हा विषय वेगळा ठेवून त्यांच्यात एक वेगळीच मैत्री होती. ती खूप जुनी होती, पण राजकीय व्यवहारता म्हणून बाळासाहेबांनी शेवटी हे मान्य केलं. पण आपल्यातील चांगला कार्यकर्ता शरद पवारांनी फोडला याचं त्यांना वाईट वाटलं. shivsena व काँग्रेस या दोन्ही पक्षांच्या विचारधारा वेगळ्या होत्या, पण त्यांच्यात एक वेगळंच बॉन्डिंग होतं. शिवसेनेच्या सुरुवातीच्या काळात काँग्रेसने त्यांना पाठिंबा दिला होता. भुजबळांच्या shivsena सोडण्याच्या निर्णयानं ठाकरे यांनी खूप आगपाखड केली. शिवसेनेचे कट्टर कार्यकर्ते जमावानं छगन भुजबळांच्या घराबाहेर जमले. त्याविषयी बोलताना छगन भुजबळांनी पत्रकारांना सांगितलं, जेव्हा त्यांनी घराबाहेर पाहिलं तेव्हा त्यांना त्यांचे माजी कार्यकर्ते जमलेले दिसले. त्यांना वाटलं आपला आता शेवटचाच दिवस आहे, कारण shivsena या पक्षाचा चांगलाच वचक होता.
कार्यकर्ते पण नाराज झाले होते. अशावेळी कार्यकर्त्यांनी कोणतंही पाऊल उचललं असतं, पण shivsena शांत झाली. बाळासाहेब ठाकरे म्हणजेच shivsena प्रमुख यांचा एक वेगळाच वचक या मराठी माणसावरती होता, समाजावर होता. मराठी माणसाला मान मिळाला तो बाळासाहेब ठाकरेंमुळेच, ही गोष्ट आजही कुणीही नाकारू शकत नाही. पण शेवटी राजकारणात या गोष्टी चालायच्याच असा विचार करून बाळासाहेब ठाकरेंनी भुजबळ व शरद पवार यांच्याकडे राजकीय व्यवहार अशा दृष्टीने पाहिलं. काँग्रेसमध्ये आल्यानंतर 1995 ते 1999 अशा दोन वेळा मुंबईतील माझगावमधून ते विधानसभेवरती निवडून आले. 1991मध्ये महसूल मंत्री, गृहनिर्माण आणि झोपडपट्टी सुधारणा या खात्याचे 1995पर्यंत ते मंत्री होते. एप्रिल 1996मध्ये ते विरोधी पक्षनेते होते. 18 ऑक्टोबर 1999 रोजी ते उपमुख्यमंत्री झाले. शिवाय गृह आणि पर्यटन ही दोन खाती त्यांनी सांभाळली. एप्रिल 2002मध्ये विधान परिषदेवर बिनविरोध त्यांची निवड झाली. 2002 ते 2003मध्ये उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री ही खाती सांभाळली. 2004 ते 2008 या कालावधीत ते सार्वजनिक बांधकाम मंत्री झाले. 2008ला ते महाराष्ट्राचे दुसऱ्यांदा उपमुख्यमंत्री झाले. ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संस्थापक सदस्यांपैकी महाराष्ट्राचे पहिले प्रदेशाध्यक्ष झाले. अशा रीतीनं काँग्रेसमध्ये आल्यानंतर ऑगस्ट 2013पर्यंत छगन भुजबळांचे ग्रह चांगले होते, पण नंतर मात्र भुजबळांचे ग्रह फिरले की काय असा प्रश्न पडला. आम आदमी पार्टीच्या माजी संयोजक अंजली दमानिया यांनी सांगितलं की भुजबळ यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून त्यांच्या कार्यकाळात किकबॅकच्या बदल्यात करार दिले होते. यावरून काही प्रसारमाध्यमांमध्ये चर्चा झाली असली तरी डिसेंबरमध्ये आपनं मुंबई उच्च न्यायालयात सार्वजनिक हित याचिका दाखल केली. या आधारावरती न्यायमूर्ती मोहित शहा यांनी ईडी आणि भ्रष्टाचार विरोधी ब्युरो यांच्या समावेशासह एक विशेष टीम नेमली. तपासणीत ईडीनं पुढाकार घेतला. भुजबळ यांच्या विरोधात केस उभी राहिली. असंख्य कर्मचारी आणि इतर तक्रारींमधून ती केस अधिक बळकट झाली. भाजपाचे माजी खासदार किरीट सोमय्या म्हणाले होते, महाराष्ट्र सदनाच्या बांधकामासाठी करार देण्यात भ्रष्टाचार होता. तर मुंबई एज्युकेशनल ट्रस्टचे संस्थापक ट्रस्टी सुनील कर्वे, ज्याचे भुजबळ सहसंस्थापक आहेत, त्यांनी धर्मादाय आयुक्त कार्यालयात तक्रार दाखल केली होती की भुजबळ आणि त्यांच्या कुटुंबानं 13 कोटी रुपयांची ट्रस्टची फसवणूक केली आहे. भुजबळांच्या मालमत्तेत मुंबईतील कमीत कमी 6 ठिकाणी ठाणे, बेलापूर, लोणावळा आणि नाशिक यामध्ये फ्लॅट, बंगले, व्यावसायिक इमारती आहेत. नाशिकमधील भुजबळ फार्मचे मूल्य करोडो रुपयांमध्ये. छगन भुजबळांकडे 22 कोटी रुपयांची घोषित मालमत्ता आहे. तर मंडळी, असा आहे छगन भुजबळ यांचा राजकीय प्रवास. धन्यवाद.